शिक्षक महिलेस अश्लील व्हिडिओ टाकणारा पोलीस जमादार निलेश पेंढारकर निलंबित. वसंतनगर पोलीस स्टेशन येथे महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस जमादारासह त्याच्या सहकार्याविरुद्ध ॲट्रॉसिटी ॲक्टसह विविध कलमान्वये गुन्हे दाखल. आदिवासी शिक्षिका असलेल्या महिलासोबतच्या ओळखीचा गैरफायदा घेऊन व्हॉट्सअपवर अश्लील व्हिडिओ पाठवून त्रास देणाऱ्या पोलिसाला महिलेने चांगलेच फटकारले. महिलेला शरीरसुखाची मागणी करण्यासोबतच दोन लाखाची खंडणी मोबाईल फोनद्वारे मागितली होती. तसेच मागणी पूर्ण न केल्यास महिला शिक्षिकेच्या पती व मुलाविरुद्ध बलात्काराचे खोटे गुन्हे दाखल करण्याची व फोनवरच अश्लील शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. त्यामुळे पीडित आदिवासी महिलेने सुद्धा त्यास चांगलेच फटकारले. फोनवर दिलेल्या धमकीनुसार पोलीस जमादार आपल्याला जीवाने ठार मारेल या भीतीने वीस जून दोन हजार चोवीस रोजी घडलेल्या घटनेची तक्रार वसंतनगर पोलीस स्टेशन येथे देण्यास ते पोहोचले. त्या दरम्यान आरोपी पोलीस जमादार निलेश पेंढारकर याने महिलेचे घर गाठले, परंतु महिला शिक्षिका न मिळाल्याने तिच्या शिक्षक पतीस आरोपी पोलिसांनी इतर गुंडाच्या मदतीने सार्वजनिक ठिकाणी रोडवर आणून बेदम मारहाण केली. त्या घटनेची तक्रार देण्यास शिक्षक पती सुद्धा वसंतनगर पोलीस स्टेशन येथे पोहोचले. शिक्षक महिलेसोबत पोलिसांची असभ्य वर्तणूक, धमकी व शिक्षक महिलेच्या शिक्षक पतीस बेदम मारहाणीचे प्रकरण वसंतनगर पोलिसांनी दाबण्याचा प्रयत्न करून आरोपी पोलीस व त्याच्या साथीदाराविरुद्ध एनसी स्वरूपाचे साधे गुन्हे दाखल करून आरोपी पोलिसांस सहकार्य केले. या घटनेबाबत पीडित शिक्षक पती पत्नीने उपविभागीय पोलीस अधिकारी पंकज अतुलकर यांचे कार्यालय गाठले. त्या ठिकाणी सर्व पुरावे सादर केल्यानंतर पंकज अतुलकर यांनी वसंतनगर पोलिसांना गुन्हे दाखल करण्यास सांगितले. तरीही एवढ्या गंभीर गुन्ह्याची वसंतनगर पोलिसांनी दखल घेतली नाही आणि केवळ पीडित शिक्षिकेची तक्रार घेऊन फक्त ओसी देण्यात आली. त्यानंतर कारवाई होत नसल्याने अखेर मीनाक्षी सावळकर, सदस्य, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी यांनी पुढाकार घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षक पवन बनसोड यांच्याशी पाच जुलै रोजी प्रत्यक्ष भेटून तक्रार दाखल केली. त्यावेळी पोलीस अधीक्षक पवन बनसोड यांनी तात्काळ महागाव पोलीस स्टेशन येथे पोलीस जमादार या पदावर कार्यरत निलेश पेंढारकर यांच्याविरुद्ध एनसी स्वरूपाचा गुन्हा दाखल असल्याने त्यांचे निलंबन करीत त्यास पोलीस मुख्यालयात जमा करण्याचे आदेश दिले. तसेच पोलीस स्टेशन वसंतनगरला पोलीस जमादार निलेश पेंढारकर यांच्यासह त्यांच्या साथीदारावर ॲट्रॉसिटी ॲक्टसह विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले.
त्यानुसार पाच जुलैच्या मध्यरात्री पोलीस जमादार निलेश पेंढारकर, सुरेश हराळ, सविता बळी, शिल्पा निलेश पेंढारकर व तसेच सुरेश हराळ यांची पत्नी अशा पाच जणांविरुद्ध वसंतनगर पोलिसांनी भांदवीचे कलम तीनशे चोपन्न ड, तीनशे चौऱ्याऐंशी, तीनशे तेवीस, दोनशे चौऱ्याण्णव, एकशे एक्केचाळीस, एकशे त्रेचाळीस, पाचशे सहा व ॲट्रॉसिटीचे कलम तीन ऑब्लिक एक ऑब्लिक आर, तीन ऑब्लिक एक ऑब्लिक एस, तीन ऑब्लिक एक oblique R oblique V A, तीन ऑब्लिक एक ऑब्लिक व्ही ऑब्लिक I, तीन ऑब्लिक एक ऑब्लिक डब्ल्यू ऑब्लिक I आदी कलमांनुसार गुन्हे दाखल करून पुढील तपासास सुरुवात केली आहे.